Grampanchayat आणि sarpanch डिजिटल news चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. Gramwarta news पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशन मार्फत संपूर्ण महाराष्ट्राचे बातमीपत्र दररोज सकाळी 7 वाजता प्रसारित करण्यात येत आहे. आजच्या ठळक घडामोडी.
त्या मुलीचे वडील आहात आणि तुमचा मुलगा बी त्यांच्याबरोबर जेलमध्ये आहे, तर ही समस्या घडून कोणी आणली? नाशिक जिल्ह्यामध्ये एक परिवाराला जाणून बुजून स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून त्रास होत असल्यामुळे आज त्यांच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी grampanchayat चॅनलच्या माध्यमातून मी संपादक नाशिक जिल्हा कैलास कराड त्यांची समक्ष मुलाखत घेत असताना त्यांना त्यांच्या कुटुंबावर आलेला यो जाणून बुजून त्यांना त्यांच्या परिवारातल्या घटकांना अटक केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या मुलाखतीमध्ये आदरणीय नाशिक जिल्ह्याचे समाजसेवक गजाभाऊ गोडखे यांच्या माध्यमातून ते आपल्याला कळाले असल्यामुळे थोडक्यात त्यांची मुलाखत आपण या चॅनलच्या माध्यमातून स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून झालेल्या अन्यायाच्या विषयावर चर्चा करणार आहोत.
दिवसामध्ये निकाल लागला पाहिजे का त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. तो आरोपी फरार असो, काही असो, काही असो, परंतु त्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या PIनी तात्काळपणे आरोपीशी संपर्क साधून तो अर्ज त्यांनी तात्पुरता बंद ठेवला आणि तिच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत ते सर्व त्या मोरे नामक व्यक्तीच्या सर्व संपर्कातले लोक आहेत आणि ते गुन्हे दाखल केलेले आहेत. मुळामध्ये त्या महिलेवरती एवढा मोठा अन्याय होऊन म्हणजे हा जो परिवार आहे हा परिवार तर आज आत्महत्येच्या ह्याच्यात आहे आणि मुळातच आम्ही समाजसेवक या नात्याने आम्ही मरायला सुद्धा तयार आहे. मलाही माहिती आहे का माझ्यावर गुन्हे 100 करतील, परंतु आम्ही त्याला घाबरत नाही आणि आम्ही आज माहितीच्या अधिकारात त्या अर्जाचं काय झालं यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला जात आहोत.
त्या मुलीचे वडील आहात आणि तुमचा मुलगा बी त्यांच्याबरोबर जेलमध्ये आहे, तर ही समस्या घडून कोणी आणली आणि कशासाठी घडून आणली?
हे स्वामी समर्थ केंद्रवाल्यांनी सगळी समस्या घडून आणली, कारण त्यांच्या विरुद्ध एक अर्ज गेलेला होता पंचवटी पोलीस स्टेशनला. त्या अर्जाचा कुठला शहानिशा न करताना तिला आपण माझ्या मुलीने दिला होता, सारिका सोनवणे या नावात.
होता. बर, मग त्या अर्जाची दखल न घेता
दखल न घेता तिला तडजोडीसाठी त्र्यंबकेश्वरला बोलवलं होतं त्या अर्जाच्या संदर्भात, ये बुवा आपण काहीतरी बोलणे करू.
हा अच्छा,
तिथं बोलणे न करता तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करून तिला जेल केली.
त्यांच्याबरोबर तुमचे कोण कोण आहे अजून?
माझा मुलगा आहे, नातू आहे, काही संबंध नसताना सुद्धा त्यांना अटक केली पोलिसांनी.
त्यांचा काही संबंध होता का त्या कोर्टामध्ये? तो लढा देत आलात आणि अजूनही जेलमधून त्यांना जामीन मिळत नाही, याचं कारण काय असू शकतं?
नाशिक, हो, नाशिक, सटाणा, मालेगाव, नाशिक रोड या सर्व ठिकाणी आम्ही जामीन दिलेला आहे. आता एकच जामीन फक्त फेटाळून राहिले, तो फक्त मालेगावचा कोर्टातला. तो जाणून बुजून फेटाळता येते, कारण ही जेलमध्येच राहावं अशी त्यांची अपेक्षा आहे. कारण जेलमधून बाहेर आल्यानंतर ही आपलं पित्तळ उघडं केल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यामुळे तिला जेलमधून बाहेर निघू देत नाही. तर ती बाहेर कशी निघेल याच्यासाठी आमचे अतोनात प्रयत्न चालू आहेत.
जाणून बुजून स्वामी समर्थ केंद्राने यापुढील काळात जर ते जामीन होऊच नाही असा जर प्रयत्न केला तर तुम्ही पुढे काय करणार?
हो, नाही, आम्ही शेवटी उपोषण बसू, नाही तर आत्महत्या करू.
अशी या कुटुंबाची कहाणी नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी तालुक्यामध्ये स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून घडवून आणण्यात आली. त्या संस्थेचे, त्या केंद्राचे संस्थापक काय नाव म्हटलं आपण, अण्णासाहेब मोरे त्यांचा मुलगा या संस्था चालवत असताना काही त्या संस्थेमध्ये गैरप्रकार घडतात असं निदर्शनास आणून देणाऱ्या एका महिलेला जाणून बुजून खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करून इतर वेगळे वेगळे कलम लावून जे अटक आतापर्यंत केलेले आहे त्या अनुषंगाने एक कुटुंब आत्महत्येपर्यंत जाण्याच्या तयारीत असल्यामुळे त्यांचं मी आज मुलाखत घेताना त्यांचे अश्रू अनावर आले.
अण्णासाहेब मोरे यांचा मुलगा अण्णा मोरे.
म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, मी नाशिक जिल्हा संपादक grampanchayat sarpanch या चॅनलच्या माध्यमातून या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी नाशिक जिल्ह्यात सर्व ठिकाणी मदत करणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रथम यांची मुलाखत घेतली. यापुढील काळात जे जे उघडकीस येईल ते सत्य मांडण्याचं आमचं उद्दिष्ट असेल. वंदे मातरम.
राज्य परिवहन महामंडळ नाशिक आगारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच विभागीय नियंत्रक सियासर यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित कार्यक्रम पार पडला. बघूया खास रिपोर्ट.
कन्नड तालुक्यातील मुंडवाडी या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर उद्योजक मनोज भाऊ पवार तसेच कन्नड शिवसेना तालुका अध्यक्ष केतन भैया काजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती तसे पूजन करण्यात आले. बघूया खास रिपोर्ट. वाशिम मालेगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर मोठ्या जल्लोषाने मिरवणूक देखील काढण्यात आली. हॅपी फेसेस स्कूलच्या वतीने वेगवेगळे देखावे देखील सादर करण्यात आले. बघूया खास रिपोर्ट. शेगाव तालुक्यातील चिंचखेड या गावामध्ये आज सकाळीच छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. तसेच मोठ्या जल्लोषात जय जयकार करण्यात आला. बघूया आपले सहकारी पत्रकार विकास चोपडे यांचा रिपोर्ट. आज कल्याण पिंपळगाव गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर मनोज साळवी, नारायण अंदाडे, सतीश पाटील, कोमल कल्पेश म्हस्के, sarpanch, उपसरपंच, माजी सैनिक तसेच grampanchayat व sarpanch या चॅनलचे पत्रकार तुकाराम सानप हे देखील उपस्थित होते. बघूया खास रिपोर्ट. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रविनगर कोलखेड गावामध्ये छत्रपती उद्यानामध्ये पुनश्च मूर्ती स्थापन करण्यात आली. बघूया खास रिपोर्ट. सिल्लोड तालुक्यातील बाळापूर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गावकऱ्यांनी मोठ्या जल्लोषात साजरी केली. त्याचबरोबर भजनाचा कार्यक्रम देखील आयोजित केला होता. बघूया खास रिपोर्ट.